मी सांगेल ध्यान मान बाकी.
ए,
देख रे, याला म्हणतो मात्या पीस मा हात धुवायला लाग्या आणि डायरेक्ट दारूवर हात धुला ना.
ए, बबल्या बबल्या ते मी
दारू आणि पीस पीस बी बबड्या नाही.
आई घर गावठी भेटत नाही आणि आठे
आणि
दोल बोले बोंबील
दारूवर हात धुराची गप्पा नावर.
बोंबील तुटलं,
आई जास्त जाय
बोटे मात डोई ना
बोंबील तुटलं, बोंबील तुटलं
तुम्ही काय दुआ दुआ तुम्ही चला चला.
घेतले हे फुत्त तुरत ना मला त्यान बनातला नाही.
बोबड्या मातू नको बरं, मार काय द्यायचे नाही कोणले काही पीक बोल रहा तू.
ऐ आयद्यात
चला चल
ऐ आयद्यात देत आयद्यात आयद्यात आ
मातना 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 मात चेटे चेटे तू चेटे
ऐ आयद्यात देत
तरी बाई नालायक ना जे का तुम्ही असं जरी कशात तुमले सांगते बोबड्या मी काय सांग असं जरी कशात तुम्ही येन पुढे तुमले तडीली जाणार नाही बरं.
जास्त छानपणा करणार नाही, जास्त छानपणा करणार नाही. ए
तर आपा येईल नाही ना ते तुले सांगतो
चल यार बोबड्या मी काय सांगत तू उपाधी देखता पलीकडचा आणि आज मी म्हणजे माऱ्या गुच्चबडा लागला ना
बोल तू तू माझा भाऊ, तू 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 मध्ये पाठवलीत नाही तर पेल ते तू.
देखा यार बुजा माल तर आज वाढ ना अहो मार खावाडी बरं,
ऐ मी तुला जायचो नाही यात.
अहो मार आपा मार
अहो मार खावाडी
हाव हाव माणतो, हाव माणतो ना भाई,
अहो मार गावडी ना
चला
हा माणूस हो बुद्ध्या बुद्ध्या तू तोंड दिले.
मार खावडे
ए
बोबड्या तो माणूस ते देणार उभा आणि तू काय काय गरज आहे
त्याला पिती, त्याला पिती नाही, मला त्याला पिती पाहिजे. आणले बुद्ध्या.
नाही रे नाही रे जाऊ दे रे जाऊ दे रे हो बो
जाऊ दे बबड्या
ए बुद्ध्या
आणि देखू दे देखू दे देखू दे देखू दे काय मार मारा तुम्ही पिछे देखू दे ना देखू दे.
बाबाले हा दे पिती दे मला दे. तू तोंडले मी फोन कर, तोंडले मी फोन कर तू. मी पिती द्यावा नाही.
बोबड्या मार काची बो तू
अरे जायले मी
मार खावडे
चांगला माणूस बोलायला
मी तोंडले दाबलत नाही, मी नाही दाबलत.
घाबरत नाही जगा बो अहो जरी आज
मार खावडे.
काय रे
उपाधी करी तर आपली दोस्तानी तुटणे आज समजे तू
कोणता काय अय पैदात म्हणता.
इकडे
काय आहे ना
अरे इसने इसने मारा मेरे को, इसने ये ये वो आदमी
किसने
आपण नाही बोबड्या बाहेर मार खाणार
अय
इसने मारा मार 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 इसने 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 मार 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 मार
का बरं नाव लिहिलं? का बरं नाव लिहिलं?
मला मारणार तो रे,
मार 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 मार
का बरं नाव लिहिलं?
मला मारणार तो.
तू तो रे रे
मार मार मार
का बरं नाव लिहिलं तुम्ही?
तुम्ही पाय
नहीं
ए, मग यांनी नाव का बरं लिहिलं?
मन काय नाही
नहीं अरे
यांनी नाव का बरं लिहिलं?
रागावत
एक मन मारलं, एक मन मारलं.
बोबड्या ते जिगापण चांगली चालली दादा, ओ दादा, दादा, मी तुम्हाला पाया पडत का ते चुकीचे आहे.
हाय तुले तो दादा विचारायला. हाय.
तुम्ही माफी मागल्या मन म्हणणार जा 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 रे दादा.
जिंगाप्पा पै हाय माल बी काय पडणार नाही बा.
हा आले बी नाही पट्टना.
पै आपण टिक्कम पावणीने जाहिरात दिली मतदान मांग आणि खुशाल झाला ते चिन्ह चालना की आपला म्हणून
मग मग माले ना आमकाच म्हणतं की आपले टिक्कम पावडी भेटीनच म्हणतं, पण त्या निवडणूक ऐक नाही आपले दिदी ते गाढवते चष्मा लायला
माल सुद्धा खात्री होती हो. माल तास वाटर काहीतरी खालून टेबल खालून हात घालतील तिसरा ना तेच नाही.
काहीतरी ती चालची आई.
हा
हा अहो मला आई म्हणणं आपण प्रचार पहिले कोणता सुरू करा
निशाणी चांगली होती ना होती.
टिकम पावडे ना
चिक्कम पावडी ना. मी म्हणतो कसं आहे ते भरेल होतं, मी म्हणतो भेटी जायचे भेटी जाई झालं
जाऊ द्या, जेच आहे तेच आहे ना. मग आता आपले ना चष्मा लाल गाडाव ना प्रचार करणं पडेल.
करना फडी.
हा
आमच्या आप्पा मन एक म्हणणं आहे, चिन्ह काही बी असो आपली कीर्ती गावात ना, आपण
हा हा
आपण नाव आहे ना रे
आता जोर लायसन काम करा
अरे झिंगा आपण इथं नाव ती निवडी येईल ते
ना
मग काही महत्व नाही ज्या द्या चिन्ह ना.
चिन्ह कोणतंही भेटो. तुम्ही एक काम करा, गुप्त प्रचार चालू करा
हा
बर.
आणि आपलं चिन्ह घर घर लोकून पोहोचाडा.
चूल आलो पावसाळ्याचे सूर हाय काम.
बस बस निवडी आल पाहिजे.
हा
कोण निवडी आल पाहिजे? झिंगाप्पा
जिंदाबाद
जिंदाबाद
झिंगाप्पा
जिंदाबाद
जिंदाबाद
झिंगाप्पा.
जिंदाबाद.
जिंदाबाद.
तुला माहिती शे मतदान चालू शे असं मी उभा शे आणि तुम्ही अजून मतदान लेणी घ्या मला मालूम शे तुमच्याकडे कोणी ऊन नाही होणार. आयडिया काय ठेवा बरं का गुपचूप मा पण झिंगाप्पाले मतदान करा ना बरं. हा आपले निशाणी शे गदड केलेला आलचे चष्मा बरं का, गदड केलेला आलचे चष्मा त्यालेच मतदान करा ना. हा काय ठेवा. हा
शिंगा फोन जा हो आणि ते घ्या हो असं मी काय म्हणा पॅकेट पाहिजे दिल्या पैसा आले ताई पाहिजे उन्हात ना पण दोन्हीच मत नका द्यायचं. त्या पोऱ्याला वाट द्या पोऱ्या नवीन पोऱ्या आहे ते इलेक्शन गरीब पोऱ्या आहे ते निवाळा दोन्हीचा पैसा खायल्या. मी असं म्हणत नाही पॅकेट गुन्हा ना खिसा वाटील्या. हो ध्यान हो हा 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 ध्यान मध्ये
ध्यान ठेवजा बोला अप्पा, ध्यान ठेवजा. बोला मग.
ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या निवडणूक अधिकारी या नात्याने मी निकाल जाहीर करतोय. शेवटच्या फेरीच्या अंती जो लागलेला निकाल आहे तो असा आहे की पैसावाली ताई यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. झिंगा बोमिल खेकडे यांचं सुद्धा डिपॉझिट जप्त झालेलं आहे आणि या वंजारी गावाच्या निवडणुकीच्या सरपंच निवडणुकीचे विजयी उमेदवारांचं नाव आहे निहाल सोनवणे यांचा या वंजारी गावाच्या निकालामध्ये विजय झालेला आहे. अभिनंदन.
निहाल दादा तुम आगे बढ़ो, निहाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
निहाल दादा तुम आगे बढ़ो, एकच वादा.
हम तुम्हारे साथ हैं. निहाल दादा.
एक मी काय सांगा, आपलं डोका होतं झिंगा आप्पाले बी आउट, पैसावाले ताई बी आउट, गरीब माणूस निवडलाय नो.
काय सांगतो होतं? काय होतं? बरोबर. निहाल दादा, निहाल दादा.
एकच वादा. निहाल दादा, या लोकांना जे म्हणण्या इच्छा आहेत त्या तुम्हाला पुऱ्या करण्या पडतील.
हा हा बेशक मी त्या ज्या तुमने मनावर भरोसा टाकेले तो भरोसा तुमना आजच नाही आयुष्यभर तुम्हाला कर्जाला असून तुम्हाला कामं करतो मी दादा.
देखा हा मग हाईच तर मत गोष्ट
दुद्धू दादा थांबाव, दुद्धू दादा आहे आपला, दुद्धू दादा आपल्या पार्टी पाहिजे यात.
गुड्डू दादा ना सुद्धा हा पार्टी तुझी पार्टीच पाहिजे, दुसरं काही नको.
पार्टी चाले गेले
हा
पार्टी खायपीत खायपीत कसा होई घ्या तू.
गडगडे. हा
मी काय सांगणार नो, एक ध्यान ठेव निहाल दादा, या लोकांना ज्या घरकुलने समस्या आहेत, गटरनं पाण्याने समस्या आहेत, सर्व तुम्हाला सोडण्या पडतील.
सगळ्या सोडतो दादा मी, जसं तुम्हाला विश्वास मनावर शे तसं मनाही विश्वास तुमनावर.
हा ते पैसा आले ताई, ती कोणती पेटीला येईल शिंगार पेटी, ते बी मला पटेने पाणी झिंगा पाणी जे होतं ते चष्मावाला गदड ते बी चिन्ह नाही. आम्ही पेनले मतदान द्यायला लावा आणि गुपित मतदान करा.
हो गुपित कर.
आम्ही आवडा जाऊ काला मोळा तर आम्ही दोन चार लोक मोळा बरं हाव कसा करता.
हो भो, आम्ही काय चलो, आम्ही काय चलो, आमलाच माहिती ते.
मी काय सांगणार नो, देखा गावना विकास व्हा म्हणून व्हा करताच सांगेल आम्ही, ते लोकांनी अपेक्षा पुऱ्या करणं काम तुम्ही करायला पाहिजे.
हो नक्की करतो दादा मी.
झिंगा आप्पा बी आउट हो गया आणि पैसा वाली ताई बी चालणे की.
चालली.
अच्छा.
निहाल दादा तुम आगे बढ़ो.
हे हनुमंतराया, जसा गावालाच निमाले विश्वास का निवाडे आणेल छे, तसंच तेसनी सेवा कराना आणि गावना विकास करासाठी माले फक्त हिंमत दे बाबा, बस एवढी इच्छा आहे बाबा.
khandeshiraja टीमच्या सर्व राजा प्रेक्षकांना नमस्कार. आपली खान्देशी ईलेक्शन ही वेब सिरीज या ठिकाणी संपलेली आहे. या वेब सिरीजचा एक मेसेज आम्हाला द्यायचा होता की इलेक्शन्स येत राहतील, इलेक्शन्स जात राहतील, परंतु माणसाने माणसाशी वैर करू नये. झिंगाप्पा आणि पैसावालीताई यांनी जे एकमेकांशी वैर केलं त्याच्याने काय झालं की एक तिसरा उमेदवार निहाल हा या ठिकाणी विजयी झालेला आहे. आपण एका गावात राहतो, एका गलीत राहतो, आपण ती माणुसकी जपावी. दुश्मनी इतकी घेऊ नये की नंतर एकदा समोर आल्यानंतर स्वतःला एकमेकांची लाज वाटावी. हा आमचा मेसेज होता. आपलं गाव म्हणून आपण एक राहावं आणि एक संघ राहावं. यापुढे आमच्या वेबसिरीजला असंच प्रेम देत जा, असंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय खानदेश.